श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. सफला एकादशी लोकांना यश मिळवून देते असे मानले जाते. यावर्षी पंधरा डिसेंबर रोजी यशस्वी एकादशीला तीन शुभसंयोग घडत आहेत आणि चार राशींना यश मिळेल. त्यांना भगवान विष्णूंचा आशीर्वाद मिळेल आणि त्यांचे भाग्य असाधारण असेल. तर चला जाणून घेऊया यशस्वी एकादशीला कोणत्या चार राशींना शुभेच्छा मिळतील. यशस्वी एकादशीला तीन शुभसंयोग निर्माण होत आहेत. शोभन योग, चित्रा नक्षत्र आणि सोमवारचा सुंदर दिवस. शोभन योग शुभ आहे कारण सोमवार हा भगवान विष्णूंसह भगवान शिवाच्या पूजेशी जुळतो. परिणामी चार राशी असलेल्या लोकांना यशस्वी एकादशीला भगवान विष्णूंचा आशीर्वाद मिळेल आणि त्यांचे भाग्य कामी येईल. यामध्ये पहिली रास आहे ती मेष. मेष राशीसाठी यशस्वी एकादशी हा खूपच शुभ दिवस आहे. आपले कौटुंबिक जीवन आनंदी राहील, नशीब तुम्हाला साथ देईल आणि तुम्ही तुमच्या कारकिर्दीत चमकू शकाल. या दिवशी तुमचा सामाजिक दर्जा आणि आदर वाढेल. तुम्ही तुमच्या जोडीदारांसोबत आनंदायी वेळ घालवाल. तुमचे नाते अधिक गोड आणि मजबूत होईल. या दिवशी तुमच्या मनातील भावना उघडपणे व्यक्त करा, ज्यामुळे तुमच्या कामात यश मिळेल. यशस्वी एकादशीचा तुमचा भाग्यवान रंग आहे निळा. दुसरी रास आहे ती कर्क रास. प्रेमाची आवड असलेल्यांसाठी हा दिवस नवीन आशा, संधी आणि ऊर्जेने भरलेला असेल. तुम्ही एखाद्या खास व्यक्तीला भेटू शकता आणि त्यांच्याकडे आकर्षित होऊ शकता. ते आपल्याला मदत करतील आणि मैत्री देखील निर्माण करू शकतात, जी तुमच्यासाठी भाग्यवान असेल. हा दिवस तुमच्या कारकिर्दीत एक चांगली संधी देऊ शकतो. वेळ ओळखा आणि तो निष्ठू देऊ नका. तुमचे वैवाहिक जीवन आनंदी राहील. या दिवसाचा शुभ रंग आहे हिरवा. तिसरी रास आहे ती सिंह रास. यशस्वी एकादशी सिंह राशीच्या लोकांना आनंद आणि समृद्धी देईल. या दिवशी नशीब तुमच्या बाजूने असेल आणि तुम्ही अचानक चमकू शकाल. सकारात्मक ऊर्जेने भरलेले असताना तुम्हाला यशाची चव चाखता येईल. हा दिवस तुमच्या नात्यात गोडवा आणेल आणि तुम्ही तुमच्या जोडीदारांसोबत तुमचा दिवस चर्चा करू शकाल. तुमचे कौटुंबिक जीवन आनंदाने भरलेले असेल. या दिवशी तुमचा आत्मविश्वास वाढेल. तुमचा भाग्यवान अंक तीन आहे आणि तुमचा शुभ रंग हिरवा आहे.
चौथी रास आहे ती कुंभ रास. यशस्वी एकादशी कुंभ राशीसाठी भाग्यवान ठरेल. तुम्हाला बऱ्याच काळापासून त्रास देत असलेल्या समस्यावर उपाय सापडेल. तुमची नवीन ऊर्जा आणि सर्जनशीलता आश्चर्यकारक असेल. या दिवशी तुम्ही यशाच्या नवीन उंचीवर पोचू शकाल. हा दिवस तुमच्या वैवाहिक आणि प्रेमजीवनासाठी खास असेल. तुमच्या जोडीदारासोबतचे तुमचे नाते अधिक मजबूत होईल. तुमच्या प्रेमसंबंधात परस्पर समज वाढेल. तुम्हाला तुमच्या कुटुंबाकडून पाठिंबा मिळेल, जो तुम्हाला खूप आनंद देईल. या दिवसासाठी तुमचा भाग्यवान रंग गुलाबी आहे. अशा तऱ्हेने ह्या सफला एकादशीला या चार राशींचे नशीब चमकणार आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.